अकोला शहरात रविवारी चोरट्यांनी थैमान घालत एका दिवसात तब्बल 4 घरफोड्या केल्या. सिव्हिल लाईन आणि खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही प्रकरणे घडली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. अकोला शहरात चोरट्यांनी पुन्हा एकदा दहशत माजवली असून रविवारी अवघ्या एका दिवशी 4 वेगवेगळ्या ठिकाणी घरफोड्यांची थरारक मालिका घडली आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पहिली घटना केली प्लॉट इंद्रायणी शाळेजवळील आहे. 70 वर्षीय अनिल बाळापुरे कटिंग करून घरी परतले असता त्यांनी 2 अज्ञात तरुणांना घरातून बाहेर पडताना पाहिले. संशय येताच त्यांनी हटकलं, पण ते तरुण पांढऱ्या स्विफ्ट गाडीत तिसऱ्यासोबत बसून पसार झाले. घरात प्रवेश केल्यावर दरवाजांची कुलूप तुटलेली आणि कपाट फोडलेली आढळली. कपाटातून 14,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेली होती. दुसरी घटना गजानन पेठेतील टाळे अपार्टमेंटमध्ये घडली. या ठिकाणीही समोरासमोर असलेले फ्लॅट चोरट्यांनी फोडले. तिसरी चोरी इंदिरा गांधी पुतळा परिसरात आणि चौथी खदान पोलीस ठाणे हद्दीतील असल्याची माहिती आहे. चारही घरफोड्या चारचाकी वाहनाने आलेल्या एकाच टोळीने केल्याचा अंदाज आहे. सिव्हिल लाईन आणि खदान पोलीस ठाण्यातून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस CCTV footage तपासत असून पांढऱ्या स्विफ्ट वाहनाचा शोध घेण्यात येतो आहे.